स्वामी सांगतात, आयुष्यात त्याच व्यक्तींवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. आयुष्यात कितीही चांगले कर्म करा, पण कौतुक मात्र स्मशानात गेल्यावरच होतं. कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावे लागते, ते कोणालाच चुकवता येत नाही. पण मग ते कर्म चांगले असो किंवा वाईट. माणूस वाईट कर्म करताना आजूबाजूला कोणी आहे का बघतो, पण वरून देव देखील आपणास बघत आहे हेच बघणे विसरून जातो. तर आज होता दुसरा गुरुवार, तर त्यामुळं फरशी वगैरे सर्व क्लीन करून घेते, पुसून घेते. आणि आज दत्तजयंती देखील होती. तर दत्तजयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला दत्तजयंती का साजरी करतात याचं आध्यात्मिक कारण देखील सांगणार आहे. तर श्री दत्तांची जन्म कसा झाला हे सांगणार आहे. तर महर्षी अत्री ऋषी आहेत, तर त्यांची पत्नी, महर्षी अत्री ऋषींची पत्नी अनुसया माता. तर अनुसया मातेच्या पातिव्रत्याची आणि धार्मिकतेची कीर्ती तिन्ही लोकात पसरली होती. यामुळं देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती अनुसया मातेचा मत्सर करू लागल्या. त्यांनी आपल्या पतींना अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी प्रवृत्त केलं. तर या हेतूने भगवान ब्रह्म, विष्णू आणि महेश ब्राह्मण रूपात भिक्षा मागण्यासाठी महर्षी अत्री यांच्या आश्रमात गेले. देवांनी अनुसयाकडे विचित्र मागणी केली. अन्न फक्त वस्त्रांशिवाय खाऊ घालावे. तर संकटात सापडलेल्या अनुसया मातेने कमंडलूतील पाणी शिंपडले आणि देव बालरूपात बदलले. त्यांना स्तनपान करत तिचे मातृत्व जागे झाले. तिन्ही देवता अपेक्षेप्रमाणे परत न आल्यामुळे त्यांच्या पत्नी अस्वस्थ झाल्या. त्यांनी आश्रमात जाऊन अनुसया मातेला सहाय्यतेची विनंती केली. तर अनुसया मातेने पुन्हा एकदा महर्षी अत्रींच्या कमंडलूतील पाणी बाळांवर शिंपडले आणि बाळांनी आपले मूळ रूप धारण केले. तिन्ही देवतांनी प्रसन्न होऊन माता अनुसयेच्या पोटी पुत्र रूपात जन्म घेण्याचे वरदान दिले. त्यानुसार माता अनुसयेने तीन पुत्रांना जन्म दिला. ब्रह्मदेवांचा अंश सोम म्हणजे चंद्र, विष्णुदेवांचा अंश दत्ता आणि भगवान शिवाचा अंश दुर्वासा. तो दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमेचा. तर या निमित्तानेच दत्त जयंती साजरी केली जाते. तर अशा प्रकारे मार्गशीर्षमधला दुसरा गुरुवार आणि दत्त जयंती या दोन्ही गोष्टी एकत्र साजऱ्या केल्या. तर गणपती बाप्पाची इथे पूजा करून घेतली आणि श्री दत्तगुरूंची देखील पूजा करून घेतली आणि कलश रूपाने देवीला स्थान दिले. आणि जो फोटो होता, प्रतिमा होती लक्ष्मी देवीची, तर ती देखील स्थापन केली आणि योग्यप्रमाणे पूजा करून घेतली. रामकृष्ण हरी.